आज आपण करणार आहोत कोहळ्याची भाजी. चला तर मग रेसिपी स्टार्ट करूया. हे बघा, हे कोहळं आता याला आपण चिरून घ्यायचं आहे, बारीक बारीक फोडी करून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं. आणि हे बिया वगैरे ते बाजूला काढून ठेवायचे, अलगद निघते. आणि हे अशा फोडी करून घ्यायचे. मागची जे साल आहे ते काढून वगैरे घ्यायची काही गरज नाही आहे. कोहळं आहे, सहज शिजतं. हे असं काढून घेतलं तरी चालेल. बघा, अशाच प्रकारे आपण हे पण चिरून घेऊया. बघा, हे असं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा आहे, खोबरं आहे, थोडेसे तांदूळ टाकले आहे आणि लसण टाकलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त काहीच टाकलेलं नाही आहे. खोबरं म्हणजे खोबऱ्याचा किस टाकलेला आहे इथे. चला तर मग आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आणि वाटून बा फाईन पेस्ट पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. आणि हे बघा, कोहळं चिरून झालं आहे. मी ना मागची साल पण काढून घेतली आहे, तुम्ही पण काढून घ्यायची. हे बघा, अर्धवट काढली आहे. बघा, जी ज्या कढईमध्ये आपण मसाले भाजून घेतले होते त्याच कढईमध्ये आता आपण भाजी करणार आहोत. तुम्हाला नसेल पटत तुम्ही दुसरी कढई घेऊ शकता, दुसरं गंज घेऊ शकता, दुसरं भांडं घेऊ शकता. अरेन भरे आपल्यालाच घासा लागते, कशाला उगाचच भांडे भरवत बसायचे. चला तर मग आता तेल टाकून घेऊया याच्यामध्ये. थोडंसं मसाल्याची भाजी आहे, थोडंसं जास्तच तेल घालतीये. बघा, तीन ते चार चमच तेल टाकलं आहे. गॅसची फ्लेम हाय करायची आणि तेल छान असं तपू द्यायचं. बघू शकता तुम्ही, मसाला पण छान असा वाटून घेतला आहे मी आणि तेल तापायला ठेवलं आहे. तोवर आपण छान असं कोहळं धुवून घेऊया. बघा, पाण्यात ठेवलंय मी. तेल आता छान तापलंय आपलं. आता याच्यामध्ये वाटण घालून घ्यायचं.
वाटण घालून घ्यायचं. वाटण घालताना गॅस थोडंसं गॅसची फ्लेम कमी करायची आणि नंतर वाटण टाकायचं, नाहीतर अंगावर उडू शकते. आणि नंतर गॅसची फ्लेम हाय करून द्यायची. बघा थोडंसं रंग येऊ द्यायचा याला, छान असं तेलामध्ये भाजून भाजून घ्यायचं, परतून घ्यायचं आणि थोडंसं तांबूस कलर आला की मग मसाले टाकायचे. बघा मसाला छान असं भाजून झालाय. आता मग याच्यामध्ये टाकते मी धनिया पावडर, थोडंसं लाल तिखट चवीप्रमाणे, तुम्हाला माहीतच आहे माझ्या घरी तिखट खाते. आणि तिखट थोडंसं जास्तच टाकायचं, का बरं ते मी पुढे सांगतेच तुम्हाला. हळद आणि त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ परतून घ्यायचं. बघा आपण कोहळ्याच्या भाजीमध्ये चणेसुद्धा टाकणार आहोत. तर चणे मी सकाळीच भिजून टाकले होते आणि कुकरला एक शिटी काढून घेतली आहे. तर बघा तुम्ही छान नरम शिजले. आता हे चणे आपण भाजीमध्ये टाकूया. मसाल्यामध्ये छान असं परतून परतून घ्यायचं एक दोन मिनिटं आणि त्याचबरोबर आपल्याला ह्या कोहळ्याच्या फोळीसुद्धा टाकायच्या आहे. मसाला छान असा कोट झाला पाहिजे. बघा तुम्हाला तिखट जास्त टाकायला सांगितलं होतं ना, कारण आपण याच्यामध्ये टाकणार आहोत एवढंसं गूळ, थोडंसं टाकायचं, ठीक आहे. आणि परतून घ्यायचं एक दोन मिनटं, एक दोन ते तीन मिनटं आपण एक वाफ काढून घ्यायची, फक्त झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची. चला तर मग एक दोन ते तीन मिनटं झाली आहे, तुम्ही भाजी पाहू शकता दोन तीन मिनटातच. आता आपल्याला टाकायचं आपलं लिंबू.
तुम्ही एक किंवा अर्ध लिंबाचा रस त्या भाजीमध्ये टाका. गूळ टाकलाय आपण, त्याने तिखटपणा कमी होईल थोडंसं आणि भाजीला छान चव येईल. चला तर मग छान असं मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा एक पाच मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची. बघा झाकण ठेवलंय, त्याच्यावरच नेहमीप्रमाणे पाणी घालायचं आणि जोपर्यंत पाणी प्लेटवरचं छान तापत नाही तोवर आपल्याला भाजी उघडून बघायची नाही आहे. बघा पाणी छान असं तपलं आहे. आता आपण भाजीत पाणी थोडं थोडं टाकायचं, बघू शकता. या ठिकाणी गॅसची फ्लेम हाय करायची. गॅसची फ्लेम हाय झाली की थोडं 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 पाणी सोडून द्यायचं. बघू शकता भाजीला छान असा गतका पण आलाय आणि तवंग पण आलाय. जरी आता जरी हे तुम्हाला पातळ दिसत असेल तरी कोहळं वगैरे शिजायचं आहे. दाणे जरी शिजले असेल, चणे तरी शिजले असेल, कोहळं शिजायचं आहे, तेवढं पाणी लागतेच आहे. आता झाकण ठेवून आपल्याला एक पाच ते दहा मिनटं तरी कोहळ्याला शिजायला वेळ द्यायला लागेल. झाकण ठेवून द्यायचं आणि एक पाच ते दहा मिनटं कोहळं शिजू द्यायचं. बघा एक दहा ते बारा मिनटं झाले मी भाजी ठेवली होती शिजायला. मधून मधून बघितलं होतं, मधून मधून बघितलं होतं. बघू शकता एक कोहळ्याची फोड दाखवते मी तुम्हाला. बघू शकता छान अशी तुटती आहे.
आता सांबार टाकून फक्त गरमागरम खायचं. बघा, आता सांबार टाकायचा छान खूप सारा. मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे सांबार टाकणं. आणि तुम्ही बघा रसा मस्त असा घट्ट ग्रेव्ही अशी छान असं घट्ट घट्ट आहे बघा, आणि तर्री पण छान अशी आली आहे. चला तर मग आता प्लेटिंग करूया. बघू शकता भाजी कशी दिसतीये मस्त आणि खाण्यात पण चविष्ट आहे. रबडी आहे, भाजी, पोळी आणि भात. चला तर मग रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि हो, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.